जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट आहे. आता 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तालुकानिहाय गावनिहाय याद्या देखील प्रकाशित करण्यासंदर्भामध्ये सूचना देखील देण्यात आल्या होत्या. तर त्यामध्ये सहकार विभागामार्फत याची आकडेवारी हे गोळा करण्याचं काम मागील 2 ते 3 महिन्याच्या आधी हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये झालेलं होतं. आता त्या सर्व संदर्भामध्ये महाराष्ट्रातील राज्यातील जे काय 36 जिल्ह्या 36 जिल्ह्यामधील किती शेतकरी यामध्ये जे कर्जमाफीसाठी अडून बसले होते, ज्यामध्ये 2017 आणि 2019 या दोन्ही वर्षामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये 2 लाखपर्यंत कर्जमाफी झाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये 2017मध्ये त्यांनी 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी हे केली होती. त्यामध्ये बहुतांश शेतकरी आजही वंचित असलेले, म्हणजे पात्र असून देखील त्यांना किरकोळ कारणामध्ये ते अपात्र राहिले किंवा त्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळाला नाही दोन्ही कर्जमाफीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे ज्या बँकेमध्ये आहे, ज्या आता सोसायटी किंवा बँकमार्फत आपल्याला कर्जाचा उचलन करत होतो, पण त्या बँकमार्फत किंवा त्या सहकारी सोसायटीमार्फत कर्जाचा उचलन करत होतो, CDCC bank असो किंवा राष्ट्रीयकृत बँक असो, तर त्या बँकमध्ये आपलं आधार कार्ड जे आहे त्या बँकशी आपलं आधार कार्ड लिंक असणे हे गरजेचं आहे. हा महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे. ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड त्या बँक असल्याची लिंक नसेल, कारण महा DBT मार्फत ट्रान्सफर ही मोठी प्रणाली आहे, तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड ह्या बँकशी लिंक नसते त्या देखील शेतकऱ्यांचं हे जे काय कर्ज होतं ते देखील माफ होण्यापासून ते वंचित राहिले होते. असा टेक्निकल इश्यू हा संबंधितांनी व्यक्त देखील केला होता. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांना आता जे काय समोर कर्जमाफी सरसकट होणार आहे, तर त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने आपलं आधार कार्ड ज्या आपण बँक खात्याशी जिथून आपला कर्जाचं उचलन करत होतो, नियमित पीक कर्ज काढत असतो, त्या बँकमार्फत आपण आपलं स्वतःचं आधार कार्ड त्या बँकशी लिंक करून घ्यावं, जेणेकरून जर समोर आता 2 डिसेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथविधी होणार आहे, याचे सूत्रानुसार बातमी देखील आज प्रकाशित झालेली आहे. तर 2 डिसेंबरला जर प्रकाशित जर मुख्यमंत्री मंत्रिमंडळाची शपथविधी झाली तर येत्या काही दिवसामध्येच सातबारा कोरा करण्यासंदर्भामध्ये आता पूर्णतः महाराष्ट्रातील जिल्ह्यातील आकडेवारी गोळा करण्याचं काम संबंधित प्रशासन शासन यांच्याकडे सोपवले जाणार. त्यामध्ये आता राज्यामध्ये जिल्ह्यामधील किती तालुक्यामधील किती शेतकरी आहे, शेतकऱ्यांची संख्या किती आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या संख्येवर किती कोटीचं कर्ज आहे आणि ते किती लाखापर्यंत, म्हणजे प्रति शेतकरी 1 लाख आहे, 2 लाख आहे, 3 लाख आहे की 4 लाख आहे आणि कोणत्या वर्षापासून कर्ज आहे, 2013पासून आहे की 2008पासून आहे की 2010पासून आहे की 2014पासून ते 2024पर्यंत सरसकट कर्जमाफी करणार, याबाबत अद्यापही कोणता शासन निर्णय किंवा कोणतेही निकष हे समोर आलेले नाही. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांनी, कारण मागील डाटा जो आहे, <clears throat> मागील वेळी जे कर्जमाफी झाली होती त्यामधला डाटा तपशील हा डिलीट झाल्या संदर्भामध्ये सहकार विभाग किंवा संबंधिताकडून सांगण्यात आलेले होतं की कर्जमाफीचा जुना जुना जो डाटा होता तो तांत्रिक अडचणीमुळे संपूर्ण डाटा तपशील हा डिलीट झाला आहे. त्यामुळे आता नव्याने आकडेवारी गोळा करण्याचं काम हे सरकार करू शकतं. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लाख शेतकरी आहे, कोणत्या तालुक्यातील किती लाख शेतकरी आहे, त्यानंतर सोसायटीमार्फत किती शेतकरी आहे याची आकडेवारी गोळा करेल. त्यानंतर त्यामध्ये किती शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे, एका शेतकऱ्यावर किती लाख कर्ज आहे, त्यासोबतच आता रेग्युलर कर्जदारक शेतकरी आहे त्यांना देखील आता किती लाखपर्यंत सानुग्रह राशी देईल यासंबंधी देखील पाहण्याजोगा. पण आता प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड ज्या बँक खात्याशी कडून आपण जे कर्जाची उचलण करतो त्या बँक खात्याशी म्हणजे आधार संलग्न करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून महाडीबीटी मार्फत जर अशा ह्या जर मंजूर निधी जर कर्जमाफीचा निधी मंजूर निधी जर केला तर सरसकट सातबारा केला तेव्हा ते आपला आधार कार्ड त्या बँकशी लिंक असणे गरजेचं, नाही तर आपल्यालासुद्धा समोर जाऊन अडचणीचा सामना करावा लागतो. कारण 2 वेळा कर्जमाफी झाली येत्या मागील 10 वर्षामध्ये, तर त्यामध्ये देखील बहुतांश शेतकरी याच कारणामुळे रखडले गेलेले आहे असं देखील संबंधिताकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता 2 डिसेंबर झाल्यानंतर बघूया कोणता निर्णय घेते कर्जमाफी संदर्भात, कारण आता प्रचार दरम्यान याने जोरजोरात ओरडून सांगितलं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करून आता 3 लाख असो किंवा 4 लाख असो किंवा 5 लाख असो, सातबाऱ्यावरचं कर्ज हे आता महायुती सरकारला माफ करणे हे आता गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.